नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बिगबाॅस मराठीचा आजचा एपिसोड तर सगळ्यांनीच पाहिला. सूरज चव्हाण, nikki तांबोळी, पॅडीदादा या सगळ्यांची फॅमिली बिग बॉसच्या घरात सगळ्यांना भेटायला आली. तसेच मित्रांनो, उद्याच्या प्रोमोमध्ये घरात rakhi sawant आणि अभिजित बिचुकले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. rakhi sawantची अखेर घरामध्ये ग्रँड एंट्री झालेली आहे. rakhi sawantला पाहिल्यानंतर nikki तांबोळीचा चेहरा पूर्णपणे पडलेला दिसतो. बिचुकले पण घरामध्ये आल्यानंतर खूप संतापलेले दिसतात. सूरजबद्दल घरामध्ये काही लोक जे काही वागलेत त्याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की rakhi sawant हंड्रेड पर्सेंट घरामध्ये येणार आहे आणि उद्याच्या एपिसोडमध्ये तिची ग्रँड एंट्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. rakhi sawantला बघितल्यानंतर nikki तांबोळीचा चेहऱ्यावरचा रंगच उडालेला आहे. तर आता rakhi sawant घरामध्ये काय रंग दाखवणार आणि ती किती दिवस बिग बॉसच्या घरात राहणार आहे हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल. मित्रांनो, rakhi sawant आणि अभिजित बिचुकलेची ग्रँड एंट्री तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.